Anjali Damania यांनी आता खोक्याच्या कारवरून सवाल उपस्थित केलेत. खोक्याची कार जप्त होते, मग कोरटकरची रोल्स रॉईस का जप्त केली नाही? ते ब्राह्मण आहेत म्हणून का? असा सवाल करत दमानिया यांनी सरकारवर निशाणा साधलाय. बघा, दमानिया यांनी या संदर्भात काय ट्विट केलं आपण पाहूया.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बघा, दमानिया म्हणतात सतीश भोसलेवर कारवाई होते, त्याची गाडी जप्त होते, मग कोरटकर ज्यांनी इंद्रजित सावंत यांना धमकी दिली त्यांना फरार होऊ दिले जातं. त्यांची रोल्स रॉईस जप्त होत नाही, जप्त तर सोडा, ती कुठून आली त्याची चौकशी होत नाही का? ते ब्राह्मण आहेत म्हणून हा जातीवाद बंद झाला पाहिजे.